बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे इथल्या न्यू हायस्कूलमध्ये शाही दसरा महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. विद्यार्थ्यांनी कलाविष्कार सादर करत शाही दसरा महोत्सवाची रंगत वाढवली. शिक्षण विभागाच्या वतीनं दसरा महोत्सवानिमित्त शाळांमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे इथल्या न्यू हायस्कूलमध्ये शाही दसऱ्यानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले. सहावी शिकणाऱ्या आरव कांबळे या चिमुकल्यानं साकारलेलं आदिवासी देवतेचं कांतारा रूप लक्षवेधी ठरलं. कंथेवाडीचे माजी सरपंच SB Patil यांनी कोल्हापुरी फेटा बांधण्याची प्रात्यक्षिकं दाखवली. देवी भवानी माता छत्रपती शिवरायांना तलवार अर्पण करत असल्याच्या सादरीकरणानं उपस्थितांची मनं जिंकली. पारंपरिक वेशभूषेत मुलींनी हदगा गीतं गायली आणि रास दांडियाचा फेर धरला. यावेळी मुख्याध्यापक AM Patil, MB Patil, AS Patil, MD Mangore, SR Jamal, Raju Kulkarni यांच्यासह विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.